श्री स्वामी समर्थ मित्रांनो, आज मी आहे अक्कलकोटमध्ये.
कोण आहे मी? <laughs> चंद्राच्या नुसत्या पूर्णत्वानं सागराच्या हृदयाला भरती आणणारं गुरुत्वाकर्षण आहे मी. सामान्यपणाच्या व्याप्तीची कवाडं बंद झाल्यावर होणारा साक्षात्कार आहे मी. विज्ञानाच्या तुझ्या अंधकारात आशेचा एक किरण घेऊन.
ताकद वेगळी आहे. रसायन म्हणतो का नाही आपण एखादं, तसं आहे. शरीरात गेलं का नाही मग कळतं माणसाला, आणि हे नाकारू शकत नाही तुम्ही.
नाही नाही, अजिबात नाही.
कळालं का? हिंदू धर्म कोणीच नाकारू शकत नाही, कोणीच नाही.
आणि असं आपल्या धर्मांची जागृत करणारे म्हणजे हेच मंदिर आहे, हेच स्थळ.
शे हेच मंदिर, हेच स्थळ, आणि ते आपली जपली पाहिजेत. पो
स्वामी समर्थाला येणाऱ्या भक्ताबद्दल काय उपदेश तुम्ही?
काही नाही, भक्तीची ताकद आहे ना ती कशात नाही,
आणि त्या अर्थात दिसून येते तिथं.
शंभर टक्के. आणि ते नाकारू शकतच नाही कोण, कोणच नाही.
पुनव लागी रान का देवा, पुनव लागी रान का देवा, हवसचा भराम का देवा, पुनव लागी रान का देवा, हवसचा भराम का देवा. दरियाच्या लाटला या माग पुढोड का, दरियाच्या लाटला या माग पुढोड का, माणसाला देवा तुझ सुटलं या कोड का. चंद्राचा सूर्याचा खेळ, चंद्राचा सूर्याचा खेळ, धरणीची सोंगटी, देवाविना माणसाची जिंदगानी एकटी.
जिंदगानी एकटी,
कसा उलटतो फासा, कशी चाले नियती, देवाविना माणसाची जिंदगानी एकटी.
जिंदगानी एकटी, जिंदगानी एकटी, जिंदगानी.
वृक्षाखाली बसलेले स्वामी समर्थ आहेत हे. आणि स्वामी समर्थ या ठिकाणी वटवृक्षाखाली प्रगट होतात. हे गुरु मंदिर आहे, खूप असं जुनं आणि दीडशे वर्ष पुराणं हे मंदिर असून गुरु मंदिर या ठिकाणी उपस्थित आहे. अक्कलकोटमध्ये आल्याच्या नंतरनं गुरु मंदिरला सुद्धा नक्की जा. हे स्वामी समर्थ मंदिरापासून अगदी शंभर ते तीनशे मीटरच्या अंतरात आहे. तुम्ही शॉर्टकट गेल्या तर ते तुमच्या मनावर. या ठिकाणी मला सांगतायत श्री स्वामी समर्थांचे इथं पादुके उमटलेले आहेत आणि त्यांचे इथं चरण स्पर्श करू आपण. या ठिकाणी फरशीवर त्यांच्या पायांचे ठसे उमटलेले आहेत आणि हे इथं दिसून सुद्धा येत आहे. तुम्ही गेल्याच्या नंतरनं बघा, त्याच्याच समोर आहेत स्वामीचे पादुके आणि हे येथील पुजारी आहेत. त्याच्याच दुसऱ्या बाजूला ठेवलेले आहेत जे की स्वामींचे सिंहासन वगैरे आहे, माझ्या पाठीमागे दिसते ते. आणि इथं आहेत श्रीमद जगद्गुरू गंगाधर महाराज यांची समाधी उपस्थित आहे आणि संजीवनी समाधी आहे ते पण. आणि त्याच्यात लगेच दुसरं म्हणजे मंदिराच्या समोर उजव्या साईडला समाधी आहे आणि डाव्या साईडला श्री स्वामी समर्थ समर्थ महाराज बसण्यांची गादी, सिंहासन आणि त्यांचं आसन इथे उपस्थित आहे. आजसुद्धा हे तशाला तसंच आहे, तेव्हाचे वगैरे सगळं. असं वाटतं की स्वामी इथं आहेतच आणि ते आताशीच उठून बाहेर कुठेतरी गेलेत, इतकं साफसूफ वगैरे आहे. संपूर्ण मंदिराचा परिसर बघण्यासारखा आणि भक्तिमय आहे. आणि इथं स्वामीची मूर्ती आहे प्रगट झालेल्या, बघू आपण ते सुद्धा. अगदी पूजापाठ व थाटामाटात त्यांचं हे इथं गादी स्थान आहे. गुरु मंदिरामध्ये उपस्थित सर्व काही मी दाखवतोय. आणि येथील भारतातील सर्वात मोठा म्हणजे महाराष्ट्रातील सर्वात मोठा रसोई घर याचंही म्हणलं तर काही हरकत नाही. अक्कलकोटमधलं तरी संपूर्ण इथं लोक जेवायची गर्दी असते.